आष्टा शहरातील अण्णासाहेब डांगे कॉलेज परिसरात इस्लामपूरचे डीवायएसपी मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली निर्भया पथक इस्लामपूर विभाग यांनी मोटरसायकलवरून ट्रिपल सीट चौबल सीट जाणाऱ्या सतरा विद्यार्थ्यांवर कारवाई केली. यावेळी इस्लामपूरचे पोलीस उपनिरीक्षक सागर गायकवाड व सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संपत वारके यांच्यासह कॉन्स्टेबल सुनील पाटील, सुजाता जगताप, शुक्राना जमादार यांनी महाविद्यालय सुटण्याच्या वेळी दुपारी चारच्या दरम्यान मोटरसायकलवरून तिघेजण चौघेजण जाणाऱ्या मोटरसायकल चालकांना अडवून त्यांच्यावर कारवाई केली. या विद्यार्थ्यांना उठाबशा काढण्यासह प्रतिज्ञा म्हणण्यास सांगण्यात आले. यानंतर पुन्हा असे कृत्य कधीही करणार नाही असे वचन देखील घेण्यात आले. यावेळी त्यांनी शाळा महाविद्यालय येथील मुलींची कोणी छेडछाड करत असेल तर संबंधितांनी तात्काळ निर्भया पथकाचा टोल फ्री क्रमांक एक शून्य नऊ एक व एक एक दोन या नंबरवर संपर्क साधण्याचे आवाहन केले आहे. यावेळी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संपत वारके म्हणाले.
या पथकाने अण्णा डांगे कॉलेज परिसरामध्ये जी मुलं अ, विनापरवाना ट्रिपल सीट गाड्या घेऊन फिरतात असा कॉल निर्भया पथकाच्या मोबाईलवरती मुलींचा आल्यामुळे त्या ठिकाणी आज रोजी अ, दोन तीन मुलांना पकडून ट्रिपल सीटच्या मुलांच्यावरती प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये त्यांना समज देण्यात आलेली आहे. यानंतर कॉलेजच्या परिसरामध्ये कॉलेज सुटताना किंवा कॉलेज भरताना सायरन काढणे, मोठमोठ्याने गाड्या रेस करून फिरणे, त्याचबरोबर परिसरात फिरत राहणे अशा टवाळकी पोरांच्यावरती निश्चित निर्भया पथकाची कारवाई केली जाईल. यामध्ये विशेष करून आमचे वरिष्ठ अधिकारी माननीय डीवायएसपी मंगेश चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई चालू आहे. धन्यवाद.